ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
बजरंगबली हनुमान की जय. अमृतेश्वर भगवान की, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. येरती माईक दुःखाची जनिती, नाही आदी अंती अवसान. अविनाश करी आपुले ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमचे उरे कीर्ती मागे. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाचे मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा श्री ब्रह्मचैतन्य. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. मनोजवं मारुतुल्यवेदं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आता काय सांगायचं आता इथं, आता सांगितल्यावर असं तर काही प्रवचन करायला आपण काही प्रवचन करणार नाही बरं का. पण आता यांनी लई आपुला तो एक देव करून घ्यावा. तुकाराम महाराज सांगतात आपण देव करून घ्यायचं म्हणजे काय करायचं, आपण देवच आहे ना. आपुला तो एक देव करून घ्यावा, आपण देवच आहे महाराज. मग देव करायचं पण मग आपल्याला माहीत नाही ना काय करायचं, देव करून घ्यावा. मग आता आपल्याकडे देव करून घ्यावा म्हणजे मग सांगा ते काय पंढरपूरला पंढरपूर करून आलो आम्ही. कोणी म्हणतं आम्ही चार धाम करून आले, कोणी म्हणतं दोन धाम झाले. मग देव करून घ्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं? देव आपल्याच जवळ आहे, आपणच नवे नवे आपणच देव आहे, पण त्याची ओळख नाही आपल्याला. आपण आलो खरं परमार्थ करण्यासाठी चाललोय, पण इकडं या मायेच्या याच्यात सापडल्यामुळे ना जरा गोंधळ झाला आणि आपण याच्याच नादी लागलो. आणि नादी लागायसारखंच आहे बरं का, चांगल्या चांगल्या नादी लावली आणि प्रपंच हा नादी लावण्यासारखंच. आता एक साधन म्हणून केला तर खूप चांगलं आहे, पण ते साधन नाही, आपण डायरेक्ट हा साध्य म्हणून, पण ते साधन करून टाकलं आपण.
आपल्याला देव देव करून घ्यायची ही रीत माहीत आता आपल्याला माहिती आहे, पण बाकीच्यांना नाही माहिती. आता आपण सगळे जाणती मंडळी आहे, प्रत्येकाला माहिती आहे देव करून, पण बाकीच्यांना नाही माहिती देव करून घ्यायचं म्हणजे काय करायचं. कोणाला तरी शरण गेल्याशिवाय नाही. आली या संसारा काय शरण जाऊ दरा पांडुरंगा.
उठा वेग करा शरण जाऊ दार पांडुरंगा.
प्रत्येकाच्यात शरणच जायला लावलं ना. शरण गेल्याचे काय होते फळ,
तुका म्हणे कुळे.
कुळ उद्धारिले. प्रत्येक ठिकाणी. पण मग असं आपण शरण जायला तयार नाही होत, शरण जायला तयारच होत नाही. इकडून तिकडून गेलो तर तिकडे डोकं लावायला पाहतो. तुरकणी बाबा म्हणत राहत, जिकडे डोकं ठेवलं तिकडे डोकं लावायला नाही पाहिजे. पण आपण सगळ्याच ठिकाणी डोकं लावतो. आता आम्ही तर सगळ्याच ठिकाणी, त्याच्यामुळे शिक्षा, त्याच्यामुळे जिकडे बसायला लावलं. महाराज म्हणले तिकडे तर लई बडबड करते आणि तिकडे याला नाव ठेव, त्याला नाव ठेव. मग तुम्हाला येतं तुम्ही सांगायचं ना म्हणले. शरण जायचं म्हणजे असं काही लई डोक्यावर केवढं मोठं गठुडं आहे आणि काहीतरी आपल्याला काय कोणाला द्यायचं आहे, द्यावं लागतो, मीपणा द्यावा लागतो, अभिमान द्यावा लागतोय. असं शरण जायचं. आणि शरण बी जायचं कुठे हे नक्की कळायला पाहिजे. आता जगामध्ये खूप सगळं चालू आहे, पण मग चुकीच्या ठिकाणी शरण गेलं तर खूप मग परत 84 लक्ष येऊन फिरावं लागेल ना. योग्य मार्गदर्शन जर नाही झालं तर पुन्हा फेराय 84 लक्ष येऊन फिरावं लागतं. पण ते आपल्याला कळत नाही महाराज. सद्गुरूला शरण जावं लागेल आणि त्याने जे पंथी चालू जाताना पुढे गुंता कुठे काही, जसं जे गेलेलं आहे त्यांच्या पाठीमागं आपल्याला जावं लागेल ना. आणि बाकीचे काही गेलेलेच नाही, पण त्यांच्याबरोबर जर गेलं तर आपण जमन का? एखाद्याला पंढरपूरला जायचं आहे पण मग माहिती नाही. आता ज्याच्याबरोबर जायचं आहे त्याला माहिती नाही, मग कधी मेळ लागायचा? ज्याला माहिती आहे त्याच्याबरोबर जावं लागेल ना. असं सद्गुरूंना माहिती असतं, हा जीव इकडं फिरून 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 पार त्रस्त झालेला असतो पार. आणि त्यांची तळमळच असती बरं का महाराज, इतकी तळमळ काय दुसरी कोणाची नसती. आणि त्यांचं कामच आहे या जडजीवांना मार्गी लावण्याचं. भरकटलेलो होतो आम्ही, पण काय असं लई हे नव्हतं. आता हे महाराज होते आमच्याबरोबर, त्यांना माहिती आहे. फक्त होतो तिथं म्हणून होतो, फक्त थोडाफार परमार्थ शिकलो बा तिथं, बाकीचं चुकीच्या वळणाला तर नाही गेलोय.
मग त्याच्यानंतर परत त्याच पुण्यानं म्हणा किंवा मग त्या भक्तीनं म्हणा पुढं महाराजांची गाठ झाली. आणि त्याच्यानंतर मग कळालं आपल्याला नेमकं शरण कुठं जायचं आहे. पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो. आणि योग्य ठिकाणी योग्य मार्ग मिळाला. आपल्याला पण तेच सांगितलं की आपुला तो एक देव करून घ्यावा. मग देव करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? सद्गुरूला शरण गेल्यानंतर ते ते जे सांगतील ती भक्ती करायची, जे नामस्मरण सांगतील ते करायचं. तेने विना जीवा सुख नाही. आता इकडं काही केलं तर जीवाला सुखच नाही महाराज. कुठेही गेलं तरी किती संसार चांगला केला आणि किती म्हणजे सामान्य केला तितकंच दुःख आहे. जितका जास्त चांगला केला तितका अजून जास्त दुःख आहे. कारण त्याचं मूळच दुःखाचं आहे संसाराचं. संसार दुःख मुळं चौकडे इंगळ. आता इंगळ म्हणजे काय आता बरंच आम्हालाही माहीत नव्हतं, पण आता ते भाऊंच्या तोंडातून ऐकलं. असे निखारे म्हणजे जे आपण आता शेकत होतो त्या असे जाळाचे ते निखारे राहत्या, त्याला इंगळ म्हणतो. चौकडं कष्ट केले तरी तेवढंच दुःख आहे, नाही केले तरी तेवढंच दुःख आहे. पण जर जाणून केले, हे जर आपलं नाहीच आहे तर मग कमी होतात. आणि सद्गुरूंच्या सांगितलेल्या मार्गाने चालल्यानंतर थोडं दुःख कमी होतं. जाणतेनी गुरुभजीजी तसं जाणून जर केलं तर गुरुनी सांगितलं तसं नामस्मरण केलं
नंतर करतो थोडं 10 मिनिटांनी.
तर मग दुःख कमी होतंय. आणि दुःख कधी येईल त्याचं काही सांगता येत नसतं. आता आपण पाहतोय आपल्या डोळ्यासमोर, आता हे 2 दिवस दवाखान्यात गेलेत फक्त, 2 दिवसापूर्वी चांगले होते आणि असं वाटत पण नाही ना आपल्याला. पण मग दुःख कोणाला होतं का ज्यांना जे समजा सद्गुरूंना शरण गेलेलं नाही, ज्यांना कळलं नाही, त्यांना जास्त दुःख होतं, याच्यातून सावरता येत नाही आणि दुःख खूप वाढतं ते. पण ज्यांना खरं कळालेलं आहे त्यांना काय दुःख आणि हे काही नसतं ना, त्यांना माहिती असतं का याच्यातून गेलं काय आणि जातं काय आणि राहतं काय. जसं महाराजांनी त्या दिवशी सांगितलंय त्या तारेचा प्रसंग, ज्या टायमाला बालीला मारलं होतं प्रभू रामचंद्रांनी, तर ती प्रभू रामचंद्राला शिव्या देत होती, माझ्या नवऱ्याला मारलंय, बरंच बरंच बोलली ती. प्रभू रामचंद्र तोपर्यंत काही नाही बोलले, त्यांना माहिती होतं. मग ते आल्यानंतर त्यांनी विचारलं तिला, नेमकं का एवढा शोक का करते तू? तिने विचारलं, तुम्ही माझ्या नवऱ्याचा वध केलाय बा. वध केला म्हणजे नेमकं काय केलं म्हणले? पाली तरी ते शरीर तिथंच पडलेलं आहे ना म्हणले. म्हणे पण त्याच्यात ते चैतन्य नाही, त्याच्यात तो राम म्हणजे त्याच्यात आत्मा नाही म्हणले. मग प्रभू रामचंद्राने खूप भारी प्रश्न विचारला तुला, तिला वा तू नेमकं प्रेम कोणावर केलं म्हणले? शरीरावर. ते शरीर तिथं पडेल मग दुःख करायचं काय कारण आहे? पण त्याच्यात आत्मा नाही म्हणले. तो कधी तो पाहिला का म्हणले? नाही पाहिला म्हणले. मग जी गोष्ट कधी पाहिलीच नाही मग तिचं दुःख करायचं काय कारण आहे?
जी पाहिली ती समोर आहे.
जी पाहिली ती समोर, ते शरीर तिथं पडलेलं होतं ना. मग त्याच्यानंतर जे प्रभू रामचंद्राने तिला बोध केला आणि ते बोध केल्यानंतर मग सर्व तिचा मोह नष्ट झाला आणि मग तिनं पण ते राज्य त्या मुलाच्या ताब्यात दिलं आणि ती पण साधना करण्यासाठी जंगलात निघून गेली अंगद. तर अर्जुनाला सुद्धा मोह झाला होता ना महाराज. त्याला पण जेव्हा युद्ध करायचं तेव्हा तो तयार होत नव्हता ना. आपल्याला पण तसंच वाटत होतं सगळं.
तयार कुठं होता?
तयार व्हायला येतच काही नाही, पण आता काय
आणि याच्यापेक्षा काय सांगायला?
आता येत असतं तर पटकन बसले असते. आता ते हरेराम हरेरामच किती वेळपर्यंत चाललं, आता काय सांगावं नेमकं हेच कळत नाही ना.
अर्जुनाचा विषय चालू आहे.
मग प्रभू रामचंद्राने तिला उपदेश केल्यानंतर ती निघून गेली आणि ते राज्य पण सोडून दिलं आणि आपल्या स्वतःच्या हितासाठी तपश्चर्या करण्यासाठी निघून गेली. तसं आपण जोपर्यंत सद्गुरूला शरण जात नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. आणि जे सद्गुरूने जे तत्व दिलेलं आहे त्या तत्वाचं नामस्मरण करून जे खरं आणि खोटं हे कळतं ना, आणि ते कळाल्यानंतर दुःख येतं, पण ते सहनशीलता करण्यासाठी सद्गुरू तेवढी ताकद देतात जेणेकरून सामान्य माणसाला जितका त्रास होईल तितका साधकाला किंवा ज्यांनी नाम घेतलेलं आहे त्याला त्याच्या निम्माच होईल, कारण त्याला खरं खरं कळलेलं असतं. आता तसं दुःख म्हणजे दुःख होतच बरं का, दुःख काय असं कारण जरी सद्गुरूंना शरण गेलेलो असलो तरी पण निश्चय होत नाही माणसाचा, जीवाचा, आणि त्या मापात नामस्मरण करत नाही ना. आता डॉक्टरनी गण सांगितलं ह्या 1 मिली किंवा 2 मिली औषध घ्या, ते आपण कडू म्हणून जर अर्धाच मिली घेतलं, ते निघान सांगितलं 10 दिवस घ्या, आपण 20 दिवस घेतलं, त्या प्रमाणात नाही घेतलं, त्या प्रमाणात फरक नाही पडणार ना आपल्याला. तसं नामस्मरण त्या पट्टीत गेलं तर आपल्याला कमी दुःख होतंय. तेने विना जीवा सुख नव्हे. इकडं काही केलं, किती फिरलं, किती तीर्थयात्रा केल्या, कुठेही गेलो, पण जनार्दन स्वामींचं भजन होतं पहिले पूर्वी म्हणायचो आम्ही, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, गुरु करावे दणगट त्यांचे धरावे मनगट. जसं ज्यांनी आता ज्याला पोहायला येतं त्याला किती पाण्यात लोटला आणि कशाही पाण्यात लोटत शेवटी तो पोहणारच आहेत ना. आणि ज्याला पोहताच येत नाही त्याला थोडं पाणी जरी असलं तरी भीती वाटत ना. तसं आता हे देव करून करायचं तरी काय आपल्याला, आपुला तो एक देव करून घ्यावा. हा देव करून काय करायचं आहे आपल्याला नेमकं? जो हा भवसागर आहे, या भवसागरातून तरून जायचं आहे ना, दुसरं तरी काय करायचं आहे आपल्याला? परमार्थ करून तरी काय करायचं? आणि महाराज सांगतात आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. मग हा भवसागर तरून जायचं आहे आपल्याला, तो भवसागर तरून जायचंय, जर पोहताच येत नाही किंवा मग आपल्याला जर काही माहीतच नाही तर तरायचा कसा तो? मग सद्गुरूंनी जे नामरूपी नाव दिले आपल्याला, ते नावेत बसलं म्हणजे सहज त्या काळाला जाऊ शकतो. त्याच्यासाठी हा आपुला तो एक देव करून घ्यायचा आहे. येरती माईक दुःखाची जनिती. तर इकडं काही केलं ना महाराज, तर महाराजांबरोबर गेलो होतो आम्ही एका तिकडं कांबळे महाराजांची पुण्यतिथी होती, तिथं गेल्यानंतर आम्ही बरेच प्रवचन ऐकले. इतकं शास्त्र तिथं आमच्या डोक्यावरून जायला लागले. आम्ही गपचीप बसलोय. मग आता ऐकायचं गपचीप म्हणल्यावर काय, तिथं ते विचारसागर काय, अमृत अनुभव काय, इतके इतके ओव्या नुसतं नुसतं शास्त्रच सांगायला लागले. आम्हाला काहीच कळणार नाही महाराज. मग नंतर महाराजांनी सांगितलं, म्हणले हे सगळं 6 शास्त्र 18 पुराणं काय असतील ते सगळं याचं गठोड जर केलं आणि ते अख्खं आयुष्यभर डोक्यावर घेऊन हिंडलं म्हणे तरी मेळ लागणार नाही म्हणले. का तरण त्याने भवसागर तरून जाईन का? येरती माईक दुःखात जनिती. आणि बाकीचं काय संसारात काय केलं आणि काय सुख मिळणार आहे बरं? परमार्थ सोडून संसारामध्ये जर काही केलं तर सुख मिळेल का? मिळेल ना सुख तात्पुरतं, तेवढ्यापुरतं ते समाधान वाटन. ते केलं का अजून काहीतरी करावं वाटन.
परमार्थ सोडून सुखच नाही महाराज. आणि जर सुखी व्हायचं असेल ना तर कुठंतरी शरण जावा आणि जे मार्ग सांगतील त्या मार्गाने क्रमण करीत राहावा. जरी नाही जमलं जोरात तर हळूहळू आपल्या कासवाच्या गतीनं का होईना त्यात मार्गक्रमण क्रमित असावा माणूस. नाही आधी अंती अवसान, अविनाश करी आपुले आईसे, लावी मना पिशे गोविंदाची. तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. आणि नामस्मरण केल्यावर अविनाशीच होणार आहे ना. असंही तरी आत्मा कुठं मरत नाही. नैनन छंदंती शस्त्रमी, आत्मा मरत नाही, पाण्यात भिजत नाही, अग्नी जाळू शकत नाही. पण आता ती खूप ज्यांनी साधना केली त्याला माहिती आहे, आपल्याला काय त्याचा अनुभव नाही, आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. लावी मनापिसे गोविंदाची, तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. मग आता काय नामस्मरण करून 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 माणूस तसा अमरच आहे. त्या दिवशी कीर्तनात ऐकलं ना आपण, अमरा अमरा करे की कोरे, पण विश्वास नाही ना, आपला विश्वास कमी पडतोय. सांगून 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 किती वेळा सांगितलं, आपण दररोज ऐकतोय, पण तरी विश्वास कमीच आहे. पुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
येणे वाक्यज्ञ दोषावे
यज्ञ तोषावे तोषोनि मद द्यावे पसायदानही.
जे काळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व सुधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटतू तया भूता चला कल्पतरूंचे आरव चिंतामणीचे गाव.
चेतना
बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी. भजे जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष दृष्टादृष्ट विजयी हुवा येत मने श्री विश्वेश्वरा.
होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया. हरिओम शांती शांती शांती. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.